अशा प्रकारे व्हिडिओ चालू होत आहे. आम्ही चाललो होतो एकविरेला, म्हणजे आमचा दहीहंडीचा प्रथम मान देण्यासाठी आमच्या आई माऊलीला. तर आम्ही सगळ्या मुली निघालो आहोत दर्शनासाठी.
तेवढंच तेवढंच शिकली मी.
यांची व्हिडिओ बघा, कोणालाही <laughs> प्रॉपर चालीच्या हिशोबाने बघा. यांची घागर कुठे चालले, काय कुठे चालले. <laughs> लवकर लवकर स्टार्ट. ड्रायव्हरने ब्रेक दाबला, सगळ्या पोरी आल्या खाली एकमेकीच्या उरावरती. बघू शकता मस्ती चालले, खूप मजा आली. असा हा आनंद कधीच भेटत नाही आहे, कोणत्याच पथकामध्ये नसतो. कारण जे मी हे अनुभव दोन वर्षापासून अनुभवते. मी पहिल्या पथकामध्ये होती, तिकडे असा अनुभव नव्हता. फक्त प दहीहंडीसाठी मुली यायच्या, त्याच्यानंतर विसरून जायचा. तसं ह्या पथकात नाही आहे. या पथकात लास्ट टायमापर्यंत एकमेकींची साथ आहे, कोणालाही कोण विसरत नाही आहे, सगळ्यांना आठवत राहतात लास्टपर्यंत. असाच हा गोविंदा मजेशीर आणि महिलांसाठी एकदम खुश खुशीदायक आणि खुशीदायक ट्रीप आमचे सर मनोहर साळवकर आणि राणीताई यांनी हे केलेलं आहे.
तुला पालखीत मिरवीन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, पायी चालत.
अशा ह्या आमच्या मुली सिंगर, त्याच्यामध्ये प्रो सिंगर आमची मीनाक्षी ओंबासे ही ती आहे आमची मोठी सिंगर, सगळ्यांना साथ देणारी, सगळ्यांसाठी पाठीमागे धावणारी अशी ही मीनाक्षी ताई.
लागली आहान आई तुझ्या दर्शनाची, मला लागली तहान साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. पायी चालत येईन, पायी चालत येईन या सबुरीवाल्यानं, पायी चालत येईन सबुरीवाल्यानं, दर्शनाची मला लागली तहान तुझ्या दर्शनाची.
मला लागली तहान, पायी चालत येईन.
अशा ह्या आमच्या ऋतुजा म्हात्रे झोपत असतात नेहमी, कधीच डान्स करायला येत नाही कोणाच्यात.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? लाडलं बोलावलं जणू साईनं, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला, मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला, रामनवमीचा सण आला हो आला. पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला, लाडलं बोलावलं जणू साईनं, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला, मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटायला, तुम्ही येता का?
आमचे प्रो सिंगर मीनाक्षी ओंबासे यांचं व्हॉईस बघा, खूप छान आहे. ते नेहमी सिंगिंग चांगले करतात, उत्कृष्ट त्यांचा आवाज, एकदम कोकिला जसा. ह्या सगळ्या आमच्या मुली दहीहंडीच्या श्री गणेश महिला गोविंदा पथकाची एकविराची. आणि आम्ही आता इकडे मढला आलोय दर्शनासाठी. आता आम्ही जस्ट उतरलोय गाडीमधून.
फोटो काढ चल आधी.
फोन दे ना फोटो काढायला.
हम्म, गोपुरा ह्या आमच्या मुली. फोटो व्हिडिओ व्हिडिओ ब्लॉग आहे ब्लॉग. हा रिंगा रिंगा रिंगा. ह्या आमच्या कोच स्नेहा, ही राणीताई, त्यांचे मिस्टर आणि हे मला नाही माहिती.
स्नेहाची
दोन शब्द बोला गोविंदा पथकासाठी.
कसं वाटतंय तुमच्या लोकांना पिकनिकला आल्याबद्दल?
आम्हाला तर खूप मस्त वाटतंय.
सगळे खुश आहात का?
हो हो, खूप खुश आहात तुम्ही. काय तुम्हाला कसं वाटतंय?
मजा करा, मजा करा, सगळेजण एन्जॉय करा. आम्ही घरी जातो.
ह्या आमच्या गोविंदाचे कोच दोघी. आणि हे
आणि आणि तुम्हाला सांगायचं राहून गेलं, ही आमची रायडर आहे.
अरे हाय.
आणि हे तिचा गोविंदा पथक, अं, कुठला गोविंदा पथक तुमचं सांगा नाव.
Shree ganesh mulicha govinda.
Shree ganesh महिला govinda pathak Wadala.
आणि हे येत्या वर्षी सात लावायचा प्रयत्न चालू आहे यांचा.
खोटं खोटं बोलू नका, सहा बोला.
सहा म्हणजे सहा असेच लागतात ना तुमचे.
सहा तर आम्ही लावले, सातचा प्रयत्न झालेला आहे,
सहाची ट्राय लागली आहे, म्हणजे
आणि
सात लावलेत आम्ही.
झाली आहे मोस्टली तरी.
आणि ही यूट्यूबर तुमची चार एके उचलणार असं ती सांगते
आम्ही सात लावलेले आहेत. आमची सातवी मुलगी फक्त उठलेली नाहीये. आम्ही सात थराचा प्रयत्न केलेला आहे, पण आम्ही दरवर्षी सहा लावतो.
आणि ही चार एके घेणार आहे अशी ही म्हणते. पुढे पाहू पाहूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
आम्ही दीदीच गोविंदा पथकची मुली नाही.
हो हो.
चांगला आला का फोटो?
मॅडी मॅडी त्या सिनियर कोच वर्षा तळेकर काय बोलता चार शब्द गोविंदासाठी?
यावेळी सहा तर आमचे लागणार मस्त.
आणि ही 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 सगळ्यांची महिलांची योजना करणारी.
सिद्धीला वय ना, सिद्धी मस्त, ती मस्त बोलते सिद्धी.
बोला तुम्ही, बोला तुम्ही, मुलीला सगळ्या तयार केल्यात.
काय बोलू, आमच्या सगळ्या पोरी ऍक्टिव्ह आहेत. या वर्षी आमच्या सहा तर लागणार, त्याच जोशात त्याच जिद्दीमध्ये.
All the best. साक्षी कुठे गेली? आज महडच्या गणपतीला खूप गर्दी आहे, बघू शकता किती पार्किंग चालले आणि पूर्ण पब्लिक. ही जोशना ही आमची खालून सेकंडला असते.
ए आम्हाला पण,
असं
ए दात दाखव.
या सगळ्या पथकाच्या मुली आहेत. कोण बोलू शकतील आता पथकाच्या आहेत?
अजिबात नाही, तोंडावर तर अजिबात वाटत नाही चढतील्या, चढतील अशा वाटत नाही.
नाही तर काय. ही आमची ही आहे सेकंड, म्हणजे ही आमच्यावरती, म्हणजे हिच्यावरती दोन एकी जातात. सोलो सोलो तुला कसं वाटतं सोलोला राहून?
छान वाटत,
कशी एकदम लोड कसा वाटतो तुला?
फक्त थोडी भीती वाटते. ठीक आहे,
पण ट्राय होतोय होतोय. सहा सहा साठी ट्राय देतात पोरीला.
सहा साठी बघूया.
डबल दोन एक्के उचलायचे तिला.
अरे सिद्धीला दे ना, सिद्धी भारी अँकरिंग कर.
लाजू नको. अरे पण सिद्धी आहेच नाही ना, सिद्धी भेटत होती. आम्ही चाललो आहोत. पहिलं दर्शन आमचं मढ, त्याच्यानंतर आम्ही एकविरेला दर्शन करणार आणि तिकडे आम्ही पाच थराची सलामी एकविरेसाठी देणार. सहा थराची सलामी देणार, पाच थराचा मान देणार. पै
आम्हाला तरी घे व्हिडिओ मध्ये, तरी बोलतो.
अरे बोला ना.
हाय, माझं नाव ऋतुजा जयवंत म्हात्रे आणि पूजा गोसावी. आम्ही काय नाही देवदर्शन करायला आलो.
आम्ही आता चाललोय गणपतीचं दर्शन करायला, त्यानंतर इथे थोडा नाश्ता वगैरे
पण आपल्याला आपल्याला पहिलं
नाश्ता करणार, मग एकवीरेला जाऊ, मग आपण एकवीरेला भेटू आता.
करू आणि त्यानंतर मग एकविरेच्या दर्शनाला जाणार आहोत.
बाय बाय.
एक एक एकविरेसाठी पहिला मान देणार आहोत आम्ही सलामीचा पाच थराचा. सगळ्यांना कसं वाटतंय?
एकवीरा.
प्लीज तिथे तुम्ही ते बघा,
तुम्ही लाईक करा त्या व्हिडिओला.
आणि तुम्हाला जर तुम्हाला जर ह्या पथकाची व्हिडिओ लवकरात लवकर येईल, म्हणजे प्रॅक्टिसची नव्हे तर ॲटलिस्ट तुम्हाला लास्टच्या दिवशीची जी असेल ती लवकरात लवकर भेटेल. वरदविनायकचं दर्शनसाठी लाईन केली आहे. आणि आम्हाला नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला लाईक फॉलो लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आवडल्यास व्हिडिओ, असं काही नाही, नसेल आवडला तरीही लाईक करा.
आता जरा चालू यो सो इथे आम्ही आलेलो आहोत आता महाडमध्ये.
हे होते ना ह्याच्यामध्ये आवाज रेकॉर्डिंग. अगाव
हा
ह्या आमच्या मेकअप आर्टिस्ट आणि ह्या आमच्या काय कबड्डी प्रो काय कोण आहात तुम्ही? कबड्डी आणि हे मेकअप आर्टिस्ट.
कबड्डी आहे, कबड्डी आहे.
अरे बापरे, एवढा लाजून. ही मिताली, ही बेस हा, ही बेस फुल बेस मारते, बेसवाल्या पुरी. आणि हे बघा, ही आमची पोलिसांची नियोजन करणारी मीनाक्षी उम काय उंबासे का काय उंबासे, बरोबर.
ओंबासे ओंबासे, आजा मेरा भाई, आपण करेंगे.
चालू आहे.
चालू आहे. ते झूम कर ना यार, एवढं कसं हे होतंय.
बोल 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 ना बोल. खाली दिलंय फाशी.
गणपतीचा जय जयकार.
अरे आम्हा आमचा कोण घे.
गणपती बाप्पा.
बोल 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 बजरंग बली की जय, जागे वाले की जय.
आवाज देतेस का काय तू?
हाय गाइस, हाय आगी, सबका स्वागत है.
या नवीन ब्लॉगर यांच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. काय चॅनलचं नाव आहे?
गौरी तिडके.
ए, आमचा का फोटो काढा.
ए जा जाऊ झोप. अशा प्रकारे शांततेने आम्ही महडच्या गणपतीचं दर्शन केलं आणि तिकडे शांततेने सगळ्या मुली खाली बसल्या, कारण काही मुलींचे दर्शन बाकी होते, त्यासाठी तिथे आम्ही बसून शांततेने प्रणाम करत होतो आणि सगळ्यांना हायबाय केलं. तसंच हा आता आम्ही एकविराई माऊलीच्या दर्शनासाठी निघणार आहोत थोड्याच वेळात शांततेने बसून. आता हा प्रवास चालू झाला आहे. आम्ही आता पुणे एक्सप्रेस हायवेवरती आहोत. पावसाने खूप हे केलं आहे, पाऊस जोरात आहे त्या दिवशी, कारण संडे असल्यामुळे पावसाने जोर घेतलेला आहे. आणि आता आम्ही हा थोड्याच वेळात आम्ही काही पाच ते दहा मिनिटात आम्ही आता एकविराईच्या गेटपर्यंत पोचणार आहोत. संडे असल्यामुळे मला तर असं वाटतंय की खूप गर्दी असणार आहे, कारण संडेच्या दिवशी एकविराईकडे सगळे लाखो भक्त येतात.
फायनली आम्ही आता एकविराला पोहोचत आहोत. ए मॅडम,
बघू शकता गेटच्या आतमध्ये गेल्यानंतर किती ट्रॅफिक आहे, गाड्या जागच्या जागी हलत नाही आहे, कारण संडे असल्यामुळे.
आम्ही आता एकविरा पायथा मंदिरशी पोहोचलोय. ताई, फोटोशूट पार्टी नाही चेंज केली, जिथे आहे तिथेच आहे. सगळ्या मुली उतरल्या आहेत. खूप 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 ट्रॅफिक आहे बघा. आमची बस कशी अटकले, दोन्ही बस आहेत, रेड आणि ब्लू. ही आमची नवीन मेंबर, नवीन पथक. अरे वा वा, गॉगल लावतायत. अरे वा,
ब्लॉग बनवते.
हा ब्लॉगच पाहिजे लावाय.
सबस्क्राईब करा ताईच्या चॅनलला. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत वेहेरेगाव आईच्या पायथ्याशी. एवढ्या पोरी नाही वरती जायला अजून अर्धा अर्धा नाही तर खूप गर्दी आहे. सो वरती जायला खूप वेळ लागेल आम्हाला. बॅग चुकून पाठी पडली गाईज. तुम्ही बघू शकता आम्ही पायथ्याजवळ पोहोचलेलो आहोत. आता आम्ही वरती चाललो आहे गाईज. वरती नाही जाणार आहे, आधी आम्ही रूम बघणार आहे. म्हणजे आम्ही आधी रूम बघणार आणि मग नंतर आम्ही जाणार आहोत वरती. खूप गर्दी आहे असं मला कळालंय वरती गाईज. ही आहे माझी मैत्रीण प्राची. सो मी तुम्हाला हिची ओळख करून देते. ए माझ्या सात जणी सात जणी माऊल्या घाट उतरून कोकणात आल्या. बाया माझ्या सात जणी सात जणी माऊल्या घाट उतरून बाया कोकणात बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला.
आल्या बाया कोकणात आल्या, बाया कारल्याच्या डोंगराला.
आईला आईला भेटायला
बाया माझ्या सात जणी,
सात जणी माऊल्या,
सात जणी, सात जणी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या.
आता आम्ही आईला वंदन करतो, म्हणजे मानाची सलामी देतो. बघू शकता तुम्ही, आता ही आमच्या पाच थराची सलामी आमच्या आईमाऊलीसाठी. आईमाऊलीचा उदो उदो, एकवीरा आईचा उदो उदो. वंदन दिल्यानंतर असा हा व्लॉग संपत आहे.